नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Atul Padole परत आपण भेटतो आहे इयत्ता आठवीतील इतिहास आणि नागरिकशास्त्र हा विषय घेऊन. इतिहास आणि नागरिकशास्त्र याच्या आधी आपण दोन प्रकरण पाहिले. यावेळेस आपण पाहणार आहोत तिसरं प्रकरण, ते म्हणजे कोणतं, तर ब्रिटीश सत्तेचे परिणाम. म्हणजे भारतावर ब्रिटिशांची जी सत्ता होती त्या सत्तेचे भारतावर कुठले परिणाम झाले, काय परिणाम झाले याचा अभ्यास आपण या पाठात करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, इंग्रज भारतात आले आणि भारतात सत्ता स्थापन केली. सत्ता स्थापन केल्यानंतर भारतात त्यांच्या सत्तेचे कोणते परिणाम झाले याचा सविस्तर अभ्यास आपण या प्रकरणामध्ये करून घेऊ. आता इथे आपल्याला दिसतंय की ब्रिटिश, आपल्याला सर्वात आधी जो मुद्दा पाहायचा आहे तो म्हणजे कोणता, तर ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना. जी ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी आहे तिची स्थापनाचा अभ्यास या ठिकाणी आपल्याला करायचा आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, सर्वात आधी भौगोलिक शोध लागले. जे भौगोलिक शोध लागले याचा सविस्तर अभ्यास आपण याच्या आधीच्या प्रकरणांमध्ये केलेला आहे. कोलंबस असेल, अमेरिगो व्हेस्पुसी असेल, यासारखे जे लोक होते आणि महत्वाचा म्हणजे वास्को the gamma जो होता, या लोकांनी जगातील अनेक नवीन प्रदेश शोधून काढले. त्यापैकी भारत हा वास्को द गामानं पंधराशे अठ्ठ्याण्णव ला शोधून काढला आणि त्यानंतर अनेक युरोपीय देश भारतात आले आणि भारतात येऊन आपला व्यापार करायला लागले. त्यामध्ये पोर्तुगीज असतील, डच असतील, फ्रेंच असतील, ब्रिटिश असतील, असे सर्व जे युरोपीय जे तेव्हाचे युरोपीय जे सत्ताधीश होते, जे युरोपियन देश होते, जे व्यापारी होते, मोठ्या प्रमाणात त्यांच्या त्यांच्या देशामध्ये उद्योगधंदा निर्माण झालेला होता, उद्योगधंद्याचा विकास झालेला होता, अतिरिक्त उत्पादन त्या ठिकाणी त्यांचं होत होतं. त्यांना आपला तयार झालेला माल विकण्यासाठी बाजारपेठेची गरज होती आणि त्याच दृष्टीनं हे सर्व देश भारताकडे ओढलेले आपल्याला दिसतात. त्या मानानं जर एक आपण विचार केला तर जे युरोपीय राष्ट्र आहेत, पोर्तुगीज असेल, डच असेल, फ्रेंच असेल, हे आधी आले. त्या मानानं ब्रिटिश भारतात जरा उशिरा आले. असं जरी असेल तरीही जेव्हा ब्रिटिश भारतात आले सुरुवातीला, तेव्हा त्यांचा सर्वात आधी संघर्ष जर कोणाशी झाला असेल तर तो होता पोर्तुगीजांशी. आणि पोर्तुगीजांशी जेव्हा त्यांचा संघर्ष झाला, आपल्याला दिसते आहे पोर्तुगीजांशी त्यांचा त्यांना पोर्तुगीजांना त्यांचा विरोध होता. असं जरी असेल तरीही नंतर नुसतं पोर्तुगीजच नाही, कारण पोर्तुगीजांशी असलेला जे नंतरच्या काळातले जो विरोध होता हा हळूहळू कमी होत गेलेला आपल्याला दिसतो आणि मैत्रीचे संबंध पोर्तुगीजांशी ब्रिटिशांचे या भारतात निर्माण झालेले आपल्याला दिसतात. पण याच्या व्यतिरिक्त जे काही होते, फ्रेंच असतील, डच असतील किंवा स्थानिक जे संस्थानिक होते किंवा स्थानिक जे सत्ताधीश होते, यांच्या विरोधाला ब्रिटिशांना तोंड द्यावं लागलं. यांना फार मोठा विरोध ब्रिटिशांना झालेला आपल्याला दिसतो. आणि भारतात त्यांचा सर्वात मोठा जर शत्रू कोणता असेल तर तो फ्रेंच होता. याची कल्पनाही किंवा याविषयी मागच्या प्रकरणामध्ये आपण अभ्यास केलेला आहे विद्यार्थ्यांनो, की फ्रेंच आणि इंग्रजांचं ते मात्रही पटत नव्हतं, यांचाही फार मोठा विरोध ब्रिटिशांना होता. एवढंच नाही तर भारतातील जे सत्ताधीश होते यांचाही विरोध सुरुवातीच्या काळात ब्रिटिशांना झालेला आपल्याला दिसतो. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, यात सर्वात आधी आपल्याला पाहायचं आहे तो म्हणजे इंग्रज आणि मराठे. इंग्रज आणि मराठे यांचे संबंध कसे होते? इंग्रज पश्चिम दिशेला जर आपण विचार केला, पश्चिम भारतातील जर आपण विचार केला तर पश्चिम भारतातील मुंबई हे इंग्रजांचे एक प्रमुख केंद्र होतं. केंद्र ज्याला म्हणू आपण किंवा प्रमुख ठाणे ज्याला म्हणू आपण ते होतं, ज्या ठिकाणी इंग्रजांचा व्यापार चालायचा. परंतु मुंबईच्या आजूबाजूला जो संपूर्ण जो प्रदेश होता तो ज्याला आपण महाराष्ट्र म्हणतो, या महाराष्ट्रावर या काळी मराठ्यांची घट्ट पकड होती. पण अशातच झालं काय की जरी मराठ्यांची पकड घट्ट होती त्यामुळे या ब्रिटिशांना या भागात आपले हातपाय पसरता आले नाही किंवा या प्रदेशातील जो प्रदेश त्यांना काबीज करायचा होता तो त्यांना करता आलेला नव्हता. पण पुढे होते काय, पुढे हा भाग म्हणजे पुढे इतिहासात परिवर्तन कसं होतं, बदल कसा होतोय की जो माधवराव पेशवा असतो याचा मृत्यू होतो आणि माधवराव पेशव्यांच्या मृत्यूनंतर त्याचा जो चुलता आहे ज्याचं नाव रघुनाथराव पेशवे होतं, हा सत्तेच्या लालसाने म्हणजे याला असं वाटलं की जर का आपण इंग्रजांची मदत घेतली तर निश्चितच महाराष्ट्रात पेशवेपद आपल्याला मिळेल, या लालसेनं तो इंग्रजांकडे गेला, मदत मागितली आणि साहजिकच इंग्रजांना एक संधी चालून आली. त्यांनाही असं वाटायला लागलं की ज्या संधीची वाट आपण पाहत होतो, ज्या संधीची आपण शोध घेत होतो, ती संधी आपल्याकडे चालून आली, ती म्हणजे रघुनाथराव पेशवे यांच्या माध्यमातून. रघुनाथराव पेशव्यांनी इंग्रजांना मदतीची याचना केली आणि साहजिकच रघुनाथराव पेशव्यांना इंग्रजांनी मदतही केली. आणि मग असं म्हणतात की जवळपास सतराशे चौऱ्याहत्तर ते अठराशे अठरा असे या या कालखंडात जवळपास या तीस चाळीस वर्षा कालखंडात जवळपास इंग्रज आणि मराठे यांचे तीन युद्ध झाले. त्यातलं पहिलं युद्ध हे रघुनाथराव पेशव्यांच्या माध्यमातून झालेलं आपल्याला दिसते की ज्या लढाईत इंग्रजांचा सपसेल पराभव कोणी केला? मराठ्यांनी केलेला आपल्याला दिसतो. आणि शेवटी सतराशे ब्याऐंशी ला सालबाईचा तह होतो आणि या तहानुसार इंग्रजांना या युद्धातून माघार घ्यावी लागते. असं जरी असेल तरी मात्र नंतरच्या काळात सर्वात महत्वाचा काय बदल झालेला दिसतो, तो म्हणजे भारतात एक नवीन पद्धत इंग्रजांनी आणली, जिला तैनाती फौज आपण म्हणतो. आणि या तैनाती फौज कोणी आणली भारतात? तर अठरा सतराशे अठ्ठ्याण्णव ला जेव्हा भारतात लॉर्ड वेलस्ली हा गव्हर्नर जनरल म्हणून आला. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला छायाचित्र दिसते आहे, हाच तो लॉर्ड डलहौसी जो सतराशे अठ्ठ्याण्णव ला भारतात आला आणि भारतात आल्यानंतर गव्हर्नर जनरल म्हणून आल्यानंतर त्याने सर्वात प्रथम या तैनाती फौजेची सुरुवात भारतात सुरुवात केलेली आपल्याला दिसते. किंवा इंग्रजांना जे काही भारत भारतात जे आपली जे आपलं वर्चस्व प्रस्थापित करायचं होतं त्या दृष्टीने एक पाऊल पुढे या लॉर्ड वेलस्लीने टाकलं. भारतातील जे अनेक सत्ताधीश होते या सत्ताधीशांशी तैनाती फौजेचे करार इंग्रजांनी केले. आणि या करारामुळे म्हणजे या करारातील अटी काय होत्या, तर या करारातील अटी आपल्याला असं दिसते की भारतीय जे सत्ताधीश होते यांना लष्करी मदतीचं आश्वासन इंग्रजांनी दिलं. म्हणजे जर का तुमच्यावर कुठलाही कोणीही आक्रमण करेल किंवा परकीय शत्रू असेल किंवा देशांतर्गत शत्रू असेल, जर यांनी तुमच्यावर आक्रमण केलं तर त्याच्या विरोधात लष्करी मदत इंग्रज तुम्हाला देईल. ही त्यातली एक महत्वाची अट होती तैनाती फौजेतली. दुसरी आपल्याला दिसते की मग असं जेव्हा तैनाती फौजेचा करार केला, जसं इंग्रजी इंग्रजांचे सैनिक तुम्हाला मदत करतील तर त्यासाठी इंग्रजांचं सैनिक तुमच्या पदरी ठेवावं लागेल, लष्कर तुमच्या पदरी ठेवावं लागेल, हेही अट होती. आणि त्यांच्या खर्चासाठी लागणारी जी रक्कम आहे, एक तर तुम्ही रोख द्यावी किंवा तेवढ्याच उत्पन्नाचा प्रदेश इंग्रजांना द्यावा, अशी ही अट या तैनाती फौजेची असलेली आपल्याला दिसते. आणि एवढंच नाही तर विद्यार्थी मित्रांनो, आणि जर का इतर सत्ताधीशांशी जर का तुम्हाला संबंध ठेवायचे असेल तर तेही सुद्धा कोणाच्या मध्यस्थीने, इंग्रजांच्या मध्यस्थीनेच ते संबंध ठेवावे. एवढेच नाही तर प्रत्येकाच्या दरबारात इंग्रजांचा एक रेसिडेंट असेल. आता रेसिडेंट म्हणजे काय, तर प्रतिनिधी ज्याला म्हणतो आपण, इंग्रजांचा एक प्रतिनिधी तुम्हाला तुमच्या राजदरबारात ठेवावा लागेल, हेही अट या तैनाती फौजेमध्ये असलेली आपल्याला दिसते. असं जरी असेल तरीही भारतातील काही सत्ताधीशांनी या तैनाती फौजेचा स्वीकार केलेला आपल्याला दिसतो. अठराशे दोन मध्ये महाराष्ट्रातील जे दुसरा बाजीराव पेशवे जे होते यांनी सुद्धा या तैनाती फौजेचा स्वीकार केला.
त्यासाठी त्यालाच आपण वसईचा तह असं म्हणतो. त्यालाच आपण काय म्हणतो? वसईचा तह असं म्हणतो. हा ही जी तहाची फौजेचा जो करार होता हा मात्र काही जे स्वामी स्वाभिमानी जे मराठा सरदार होते यांना ही गोष्ट आवडली नव्हती. मग यांनी एकत्र आले आणि इंग्रजांशी युद्ध केलं, ज्याला आपण इंग्रज मराठा दुसरं युद्ध म्हणतो. परंतु या युद्धात इंग्रज इंग्रजांची सरशी झाली, इंग्रज विजयी झालेले आपल्याला दिसते. आणि त्यामुळं साहजिकच परत इंग्रजांचा हस्तक्षेप मराठ्यांच्या दरबारामध्ये वाढायला लागला. आणि हीच गोष्ट नंतरच्या काळात दुसरा बाजीराव जो होता याला खटकली, त्यालाही ही गोष्ट आवडली नाही. म्हणून परत मराठे इंग्रज यांचं तिसरं युद्ध होते, ज्याला अठराशे अठराचं युद्ध आपण म्हणतो. आणि या अठराशे अठराच्या युद्धात मात्र दुसऱ्या बाजीरावाला शरणागती पत्करावी लागते. आणि दरम्यान याच दरम्यान जे मुघल राजधानी आहे दिल्ली, या दिल्लीमध्ये जे शिंदे असतात यांचं जे वर्चस्व आहे, जे दौलतराव शिंदे होते यांचं जे वर्चस्व दिल्ली प्रशासनामध्ये होतं किंवा दिल्ली दरबारामध्ये होतं, यांच्याही फौजेचा इंग्रजांनी पराभव केला. आणि असं म्हणतात की मुघल बादशाला सुद्धा ताब्यात घेतलं आणि संपूर्ण हिंदुस्थानावर इंग्रजांची सत्ता स्थापन झालेली आपल्याला दिसते. याच वेळेस जे छत्रपती प्रतापसिंह आहे त्याचा आपण इतिहास जर आपण पाहिलं तर आपल्या असं लक्षात येते की जरी अठराशे अठराला पेशवाईचा जरी असं झाला असेल तरी मात्र साताऱ्याचे जे छत्रपती होते ज्यांचं नाव प्रतापसिंह होते हे गादीवर होते. आणि ग्रँड डफ या अधिकाऱ्याने त्यांच्या त्यांना राज्यकारभारात तो मदत करत होता. ग्रँड डफ नावाचा जो अधिकारी होता तो या प्रतापसिंहाला मदत करत होता. परंतु नंतरच्या काळात गादीवरून या प्रतापसिंहाला सुद्धा पदच्युत करण्यात आलं, त्यांनाही गादीवरून काढून टाकण्यात आलं. आणि त्यांना गादीवरून काढून टाकण्यात आल्यानंतर तुमच्या असं लक्षात येईल की त्यांना त्यांना काशीला पाठवण्यात आलं. परंतु काशीला त्यांचा अठराशे सत्तेचाळीस ला मृत्यू झाला. आणि त्यांचे जे कार्य जे कारभारी होते रंगो बापूजी गुप्ते यांनी याच्या विरोधात इंग्लंड पर्यंत अन्यायाविरोधात इंग्लंड पर्यंत दाद मागण्याचा प्रयत्न केला. पण शेवटी त्यांना दाद मिळाली नाही. आणि याच लॉर्ड डलहौसीनं ज्याने खालसा ज्याने खालसा धोरण आणलेलं होतं त्याने अठराशे अठ्ठेचाळीस ला दत्तक वारसा नामंजूर या छत्रपती प्रतापसिंहाचा केला आणि संपूर्ण साताऱ्याचं राज्य खालसा केलेलं आपल्याला दिसते. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीनं इंग्रजांनी एक एक पाऊल पुढे टाकायला सुरुवात केलेली आपल्याला दिसते. अशा पद्धतीनं मराठ्यांचा जो विरोध इंग्रजांना होता तोही आता इथं संपलेला आपल्याला दिसतो. यानंतर महत्वाचं विद्यार्थ्यांना आपल्याला पाहायचं आहे ते म्हणजे ब्रिटिश सत्तेचे भारतावरील परिणाम. ब्रिटिशांची सत्ता होती त्याचे भारतावर काय परिणाम झाले याचा अभ्यास आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. त्यातला पहिली जे पहिला जो परिणाम आहे तो म्हणजे दुहेरी राज्य व्यवस्था. हे सुद्धा इंग्रजांचं धोरण. जसं आपण तैनाती फौज पाहिली, लॉर्ड डलहौसीचा दत्तक वारसा नामंजूर ज्याला म्हणतो आपण, ते पद्धत पाहिली, तशीच याच रॉबर्ट क्लाईव्हने, हा जो रॉबर्ट क्लाईव्ह आहे यानेच भारतात ही दुहेरी राज्यव्यवस्था आणलेली आपल्याला दिसते. आता दुहेरी राज्यव्यवस्था नेमकं काय होतं की सतराशे पासष्ट मध्ये या रॉबर्ट क्लाईव्हने बंगाल प्रांतात सर्वात आधी ही दुहेरी शासन व्यवस्था अस्तित्वात आणली. महसूल गोळा करण्याचं संपूर्ण काम कोणी करावं? कंपनीने करावं. म्हणजे ब्रिटिश ब्रिटिशांची जी ईस्ट इंडिया कंपनी होती या कंपनीने संपूर्ण महसूल गोळा करण्याचं काम करावं आणि शांतता आणि सुव्यवस्था कोणी राखावी तर नवाबाने राखावी. म्हणजे संबंधित जो राजा आहे त्याने ती व्यवस्था राखावी असं जे धोरण होतं त्याला दुहेरी राज्य व्यवस्था असं म्हटलं जाते. दुहेरी राज्यव्यवस्थेचे दुष्परिणाम हे नंतरच्या कालावधीत दिसायला लागले. हळूहळू याचे परिणाम दिसायला लागले. कारण परिणाम कसा दिसायला लागला तर जो महसूल गोळा होत होता, जनतेकडून महसुलाच्या स्वरूपात जो पैसा गोळा होत होता हा सरळ सरळ कंपनीकडे न जाता कंपनीच्या संबंधित अधिकाऱ्याच्या खिशात जात होता. सरळ सरळ तो जे कंपनीचे अधिकारी असेल त्याच्या तो खिशात जात होता. आणि भारतात व्यापाराचे संपूर्ण अधिकार इंग्रजांनी या ईस्ट इंडिया कंपनीला दिले होते. त्यामुळे साहजिकच इतर जे व्यापारी इंग्लंडमधले होते त्यांना यांचा हेवा वाटत होता, कारण सर्वात जास्त कमाई किंवा सर्वात जास्त पैसा ईस्ट इंडिया कंपनी कमवत होती, त्यांचे अधिकारी कमवत असताना आपल्याला दिसते. त्यामुळे साहजिकच याच्या या धोरणांवर काय व्हायला लागली, टीका व्हायला लागली. आणि भारतात व्यापाराचे अधिकार फक्त या ईस्ट इंडिया कंपनीलाच होते. त्यामुळे साहजिकच इंग्लंडमध्ये या कंपनीचे जे अधिकारी आहे किंवा कंपनी आहे याला विरोध व्हायला सुरुवात झाली. आणि जेव्हा विरोध व्हायला सुरुवात झाली तेव्हा साहजिकच इंग्लंडमधलं जे पार्लमेंट होतं या पार्लमेंटने आता ईस्ट इंडिया कंपनीच्या बाबतीत, भारताच्या बाबतीत काही कायदे करायला सुरुवात केलेली आपल्याला दिसते. मग जो दुसरा परिणाम आहे तो तोच आहे की पार्लमेंटने केलेले कायदे. म्हणजे भारताच्या संदर्भात आता पार्लमेंट कोणकोणते कायदे करायला लागले तर तुमच्या असं लक्षात येईल विद्यार्थ्यांनो की सतराशे त्र्याहत्तर मध्ये जो रेग्युलेटिंग ऍक्ट जो होता त्या रेग्युलेटिंग ऍक्ट लागू करण्यात आला. आणि या कायद्यानुसार पहा, या कायद्यानुसार जो बंगालचा जो गव्हर्नर होता हा गव्हर्नर राहणार नाही, तर त्याला गव्हर्नर जनरल म्हटला जाऊ लागला. म्हणजे बंगालचा जो गव्हर्नर होता त्याला त्याचा हुद्दा वाढवण्यात आला, त्याला गव्हर्नर जनरल हे पद देण्यात आलं. आणि या ऍक्टनुसार जर पहिला गव्हर्नर जनरल भारतातला कोण असेल तर लॉर्ड वॉरन हेस्टिंग हा भारतातला पहिला गव्हर्नर जनरल असलेला आपल्याला दिसतो. या गव्हर्नर जनरलच्या अध्यरेखीत म्हणजे यांच्या नियंत्रणाखाली मद्रास आणि मुंबई या ठिकाणचे गव्हर्नर यायला लागले. हा प्रांतही बंगालचा जो गव्हर्नर जनरल होता याच्या नियंत्रणाखाली येताना आपल्याला दिसते. आणि या गव्हर्नर जनरलच्या मदतीला जवळपास चार अधिकारी सुद्धा नेमण्यात आलेले आपल्याला दिसते. त्यानंतर सतराशे चौऱ्याऐंशी ला पीटचा कायदा भारतात लागू करण्यात आला. या यानुसार कंपनीचे जे भारतातील जो कारभार आहे त्या कारभारावर आता प्रत्यक्ष ब्रिटिश पार्लमेंटचं नियंत्रण प्रस्थापित झालेलं आपल्याला दिसते. एवढंच नाही, भारतातील राज्य कारभाराविषयी जे आदेश आहे ते सुद्धा कंपनीला देण्यात आलेले आपल्याला दिसते. त्यानंतर परत ब्रिटिश पार्लमेंटने अठराशे तेरा असेल, अठराशे तेहतीस असेल आणि अठराशे त्रेपन्न ला कंपनीच्या कारभारात बदल करणारे आणखी काही कायदे पास या दरम्यान पास केलेले आपल्याला दिसते. त्यामुळे साहजिकच ब्रिटिश सरकारचे आता अप्रत्यक्षरित्या नियंत्रण या ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीवर आलेले आपल्याला दिसते. मग इंग्रज इंग्रज सत्तेच्या आगमनापाठोपाठ नवी प्रशासकीय व्यवस्था सुद्धा आता भारतात रूढ व्हायला सुरुवात झाली. म्हणजे ईस्ट इंडिया कंपनीचे हळूहळू ईस्ट इंडिया कंपनीचे कारभार काढण्यात आला आणि त्याऐवजी सरळ सरळ भारत इंग्लंडचे जे पार्लमेंट आहे तिचं नियंत्रण भारतावर यायला लागलं. त्यामुळे साहजिकच राज्यकारभाराच्या पद्धतीत सुद्धा बदल होताना आपल्याला दिसते. त्यात आपल्याला मुलकी नोकरशाही असेल, लष्कर असेल किंवा पोलीस दल असेल किंवा न्याय संस्था आहे, ह्या सुद्धा इंग्रजांच्या शासन शासन पद्धतीतल्या ज्या प्रमुख शाखा आहे, जे आधारस्तंभ होते ते आता भारतात रुजायला सुरुवात झालेली आपल्याला दिसते. त्यानंतर तर महत्वाचा जो परिणाम आहे तो म्हणजे, कारण आता मी तुम्हाला सांगितलं की हळूहळू पार्लमेंटची सत्ता यायला लागली, त्यामुळे इंग्लंडमधली जी प्रशासन व्यवस्था होती ती आता भारतामध्ये यायला सुरुवात झाली होती. त्यातच पहिलं आपल्याला दिसते की ते म्हणजे इंग्रजांची मुलकी नोकरशाही भारतात सुरू झालेली आपल्याला दिसते. पहा, जे लॉर्ड कॉर्नवॉलिस जे आहे, ज्यांचं छायाचित्र तुम्हाला दिसत होतं, या लॉर्ड कॉर्नवॉलिस याने भारतात नोकरशाहीची निर्मिती केली.
याने निर्मिती करून याने काही नियम केले आणि मुलकी नोकरशाही हे इंग्रजी शासनाचा महत्वाचा घटक बनलेला आपल्याला दिसतो. आणि इंग्रजांच्या शासनाचा जे कंपनीचे अधिकारी आहेत त्यांनी आता खाजगी व्यापार करू नये अशासारखे बंधन कोणावर यायला लागले? या कंपनीच्या अधिकाऱ्यावर यायला लागले. एवढंच नाही तर या इंग्रज अधिकाऱ्यांचे जे होते यांचे पगार वाढवण्यात आले. म्हणजे याही हाही बदल झालेला आपल्याला दिसतो. प्रशासनाच्या सोयीसाठी इंग्रजांनी काय केलं की भारताच्या त्यांच्या ताब्यातील जो प्रदेश होता त्या प्रदेशाची जिल्हावार निर्मिती केली आणि जिल्हावार निर्मिती करून जिल्हाधिकारी हा त्या भागाचा प्रमुख किंवा हा शासनाचा प्रमुख त्या ठिकाणी नेमला गेला. या जिल्हाधिकाऱ्याने महसूल गोळा करणे, न्याय देणे, शांतता राखणे आणि सुव्यवस्था सांभाळणे यासारखे कर्तव्य हे कोणाला पार पाडावे लागले? या जिल्हाधिकाऱ्याला पार पाडावे लागले. आणि अधिकारी जे होते या अधि या अधिकाऱ्यांची नेमणूक जे होते जिल्हाधिकारी असेल किंवा जे अधिकारी होते या अधिकाऱ्यांची नेमणूक कशाच्या माध्यमातून केल्या जायची? तर इंडियन सिव्हिल सर्व्हिस या स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून या जिल्हाधिकाऱ्यांची नेमणूक करताना आपल्याला दिसते. म्हणजे अशा पद्धतीनं विद्यार्थ्यांनो की मुलकी नोकरशाही असेल किंवा पार्लमेंटचे कायदे असेल यासारखे बदल आता हळूहळू भारतात दिसायला सुरुवात झाली की ज्याचे परिणाम नंतरच्या काळात भारतीय लोकांवर झालेले आपल्याला दिसते. यानंतर विद्यार्थ्यांनो आपल्याला पाहायचं आहे लष्कर आणि पोलीस दल. म्हणजे इंग्रजांचे भारतातील जे काही लष्कर होते किंवा पोलीस दल होते यांचं काम काय होतं की त्यांचे परिणाम भारतात काय झाले. भारतात इंग्रजांच्या ताब्यातील जो प्रदेश होता त्या प्रदेशाचे संरक्षण करणे, नवीन जे प्रदेश आहे ते हस्तगत करणे आणि भारतात इंग्रजांविरुद्ध होणारे उठाव हे मोडून काढणे ही कामे लष्कराची होती. तर देशात शांतता आणि सुव्यवस्था राखण्याचं काम हे कोणाचं असलेलं दिसते आपल्याला? पोलिसांचं असलेलं दिसते. त्यानंतर आहे ते म्हणजे न्यायव्यवस्था. विद्यार्थ्यांनो ही जी न्यायव्यवस्था हे सुद्धा समजून घ्या. जशी इंग्लंडमधली न्यायव्यवस्था आहे त्याच प्रकारची न्यायव्यवस्था इंग्रजांनी भारतात लागू केली. म्हणजे इंग्लंडच्याच धर्तीवर आधारित न्यायव्यवस्था भारतात सुरू केली आणि जिल्ह्यात जे मुलकी जे खटले आहे त्यासाठी दिवाणी न्यायालय आणि फौजदारी खटल्यांसाठी फौजदारी न्यायालय भारतात इंग्रजांनी सुरू केले. आणि एवढंच नाही तर फेरविचारासाठी म्हणजे जिल्ह्यातील जे दिवाणी न्यायालय आहे किंवा फौजदारी न्यायालय आहे यांनी दिलेला जो निर्णय आहे त्या निर्णयाच्या विरोधात परत अपील करण्यासाठी किंवा दाद मागण्यासाठी उच्च न्यायालयाची सुद्धा निर्मिती केली आणि फेरविचारासाठी उच्च न्यायालयात जाण्याचे अधिकार सुद्धा भारतीय लोकांना देण्यात आलेले आपल्याला दिसते. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आपण या ठिकाणी इंग्रजांचे भारतीय सत्तेवर होणारे परिणाम पाहतो आहे आणि या तासिकेला आपण इथेच थांबवूया. याच्यानंतरच्या तासिकेमध्ये जे आणखी जे परिणाम आहे त्याचा अभ्यास विद्यार्थी मित्रांनो आपण करू. आता इथे मी तुमची रजा घेतो. धन्यवाद.